सर्वांना नमस्कार. इतिहास चक्र या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं ही तीनशेवी जयंती त्रिशताब्दी वर्ष म्हणून संपूर्ण महाराष्ट्रावर, संपूर्ण भारतभर साजरी करण्यात येत आहे. आणि आज त्याच इतिहास संशोधनाचा भाग म्हणून मी आलो आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी जिथून राज्य केलं किंवा सुभेदार मल्हारराव होळकरांनी जिथून राज्य केलं ती माळव्याची महत्त्वाचा भाग असलेली आणि होळकरांची राजधानी असलेली इंदोर या शहरामध्ये. आणि मी आता स आणि मी आता तुम्हाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, सुभेदार मल्हारराव होळकर यांनी जिथून स्वराज्याचा राज्यकारभार पाहिला त्या राजवाड्याचा प्रवेशद्वार दाखवणार आहे. ते की स खूप महत्त्वाचं आहे, सुंदर आहे आणि सात मजली आहे. तो राजवाडा मी आता तुम्हाला सर्वांना दाखवतो. आणि आता आपण पाहणार आहोत की उत्तर हिंदुस्थानातील माळव्याचे सुभेदार म्हणजेच इंदोरचे सुभेदार असलेले सुभेदार मल्हारराव होळकर यांनी बांधलेला सात मजली राजवाडा. तो राजवाडा अगदी आपल्या समोर आहे. याचं निर्माण सुभेदार मल्हारराव होळकर यांनी केलं. हा राजपूत आणि मराठा शैलीतील सात मजली राजवाडा आपण पाहू शकतो. हे होळकर राजवाड्याचं मुख्य द्वार आहे आणि हा या रा या मुख्य द्वाराचं किंवा या राजवाड्याचा इतिहास सांगताना सतराशे सत्तेचाळीसमध्ये सुभेदार मल्हारराव होळकर यांनी या राजवाड्याची निर्मिती केली किंवा राजवाडा बांधण्यास सुरुवात झाला. अठराशे एकमध्ये त्यावेळेसच्या राजकीय हालचाली किंवा राजकारणातील जे काही युद्ध असतील त्यामुळे सर्जेराव घाटगे यांच्या एका युद्धामध्ये अठराशे एकमध्ये हा वाडा सुरुवातीला जाळण्यात आला. त्याच्यानंतर अठराशे अठरा ते अठराशे सव्वीस यामध्ये हा राजवाडा परत तात्या जोग जे की होळकरांचे प्रधानमंत्री यांच्या नजरेखाली हा परत राजवाडा पुन्हा बांधण्यात आला. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये जे काही दंगे झाले त्यामध्ये त्याच्यातला आणखीन मोठ्या प्रमाणात भाग हा जळून खाक झाला होता. त्याच्यानंतर जो काही भाग त्याच्यानंतर दोन हजार अठरा आणि दोन हजार बावीस नंतर या राजवाड्याचं पुन्हा त्याच्यामध्ये थोडीफार सुधारणा करण्यात आली आहे. ही या राजवाड्याची भव्यता आपण पाहू शकतो. सुभेदार सुभेदार मल्हारराव होळकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, महाराजा तुकोजीराव होळकर यासारख्या स्वराज्यासाठी ज्यांनी अखंड भारतभर अगदी अटके अगदी कटक ते अटकपर्यंत याच राजवाड्यातून अखंड हिंदुस्थानाच्या अनेक हालचाली आखल्या गेल्या. अखंड हिंदुस्थानाचा इतिहास या राजवाड्यातून, छत्रपती छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य, आपलं मराठा साम्राज्य अटके पार नेण्यामध्ये ज्यांचा महत्त्वाचा वाटा होता, महत्त्वाचा हिस्सा होता, असे सुभेदार मल्हारराव होळकर यांचा हा वाडा आपण पाहू शकतो.